रक्षाबंधनाचं पवित्र पर्व सगळीकडे साजरं होत असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ महाराष्ट्रातल्या एक कोटी सत्तावीस लाख महिलांच्या खात्यावर थेट जमा होणार आहे. महायुती शासनानं दिलं महिलांना हक्काचं माहेर आणि लाडक्या बहिणीला मिळणार आता दरमहा मानाचा आहेर. आतापर्यंतच्या सर्व योजनांच्या पैकी सगळ्यात लोकप्रिय ठरलेली योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाच्या खाली ही योजना अत्यंत यशस्वीपणानं काम करत आहे. महाराष्ट्रातल्या एक कोटी साठ लाख बहिणींनी या योजनेसाठी अर्ज केला आणि त्यापैकी एक कोटी सत्तावीस लाख बहिणींचे अर्ज मंजूर झालेले आहेत. विरोधकांनी या योजनेवरती खूप टीका केली, पण या योजनेला मिळणारी लोकप्रियता आणि प्रतिसाद पाहून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. काही विघ्नसंतोषी लोकांनी तर कोणाला तरी पुढे करून ते कोर्टात सुद्धा गेले, परंतु मुंबई हायकोर्टाने सुद्धा महाराष्ट्र शासनाच्या लोकाभिमुख धोरणावरती शिक्कामोर्तब करत त्या याचिकाकर्त्यांना चपराक दिली. आणि उबाठा प्रमुख उद्धवजी ठाकरे तर या योजनेला भीक म्हणाले. उद्धवजी, भाऊ बहिणीला जी देतो ना त्याला ओवाळणी म्हणतात. बहिणीनं भावाला राखी बांधल्यानंतर जे दिलं जातं ते भावा बहिणीचं प्रेम असतं, भीक नसते. पण मुख्यमंत्री पदाच्या आमिषापोटी दिल्लीला जाऊन मुजरे करत तुम्ही जे काँग्रेसच्या सोनिया गांधीच्या दारात उभे राहिलात ना, भीक त्याला म्हणत असतात.